हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 24 फेब्रुवारी, वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. तर ही माघ पौर्णिमा अतिशय महत्वाची तिथी मानली जाते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करत असतो. तर या माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरिविष्णूंची आणि भगवान श्री कृष्णांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. यासोबतच या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्व असतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार गरजू व्यक्तींना दान हे करायचं आहे किंवा तुम्ही ब्राह्मणाला दक्षिणा सुद्धा देऊ शकतात. तर यासोबतच काही उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू उतरवून टाकायची आहे, त्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होतील आणि त्यांची अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या मुलांसाठी अमावस्या आणि पौर्णिमा आणि यासोबतच संकष्टी चतुर्थी या तिथी महत्वाच्या असतात आणि या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय हे करायचे असतात. कारण असं म्हटलं जातं की या तिथींवरती मुलांसाठी जर आपण काही उपाय केले तर मुलांचे सर्व दोष, विघ्न ही नष्ट होते आणि त्यासोबतच मुलं जर हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत असते. तर आपल्या मुलांसाठी हा उपाय का करायचा आहे? तुमची मुलं जर हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील किंवा वारंवार आजारी पडत असतील, मुलांची जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ती होत नसेल, अभ्यासामध्ये मुलांचं जर मन लागत नसेल किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, नोकरी प्राप्त करण्यासाठी जर त्यांना काही अडचणी येत असतील किंवा त्यांचा एखादा बिझनेस असेल आणि त्या बिझनेसमध्ये सुद्धा जर त्यांना अडचणी येत असतील तर अशा मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, आपल्या मुलांना जर काही दोष लागलेला असेल किंवा त्यांच्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल तर यासारख्या अडचणी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येत असतात. त्यामुळे त्यांचे जे काही नजरदोष आहे किंवा जी निगेटिव्हिटी आहे किंवा बाहेरची काही बाधा जर त्यांना झालेली असेल तर बघा, मुलांना कधी कधी बाहेरच्या व्यक्तींमुळे सुद्धा अशा प्रकारच्या अडचणी येत असतात. घरातल्या व्यक्ती ज्या आहेत तर त्यांची सुद्धा बऱ्याच वेळेला मुलांना नजर लागत असते. तर आपल्या मुलांचे नजरदोष दूर करण्यासाठी ही तिथी अतिशय चांगली तिथी मानली जाते. अमावस्या, पौर्णिमा या तिथींवरती आपल्याला अशा प्रकारचे उपाय हे करायचे असतात. तर आपण जर उपाय हे या दिवशी केले तर आपल्या मुलांना नक्कीच याचा फायदा हा दिसून येतो आणि मुलांची यामुळे प्रगती सुद्धा होत असते. तुमची मुलं जी आहेत तर ती शाळेत जाणारी असतील किंवा अगदी लहान असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर वारंवार आजारी पडत असतील किंवा किरकिरेपणा करत असतील तर त्यामुळे त्यांच्या ज्या काही या प्रकारच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर यासाठी तुम्हाला 1 ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुलांवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. तुम्ही अँटी क्लॉकवाईज असं जर उतरवलं तरीही चालेल किंवा डोक्यापासून खाली पायापर्यंत असं उतरवलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळे मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. मुलांना जर काही नजर लागलेली असेल किंवा त्यांना काही इडापिडा असेल तर ती सुद्धा दूर होते. तर उतरवत असताना तुम्हाला माझ्या मुलांच्या इडापिडा नष्ट होऊ देत आणि त्यांना जी काही नजर लागलेली आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होऊ देत अशी तुम्हाला नजर काढत असताना म्हणायचं आहे आणि मुलांची नजर काढायची आहे. आणि यानंतर तुमच्या आता घरामध्ये जर समजा 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर अशा वेळेला तुम्हाला एकच ग्लासमध्ये पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल आणि याच पाण्याने सगळ्या मुलांची नजर काढली तरी सुद्धा चालेल. यानंतर हे जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर टाकायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या वॉशरूममध्ये सुद्धा टाकू शकता किंवा बेसिनमध्ये ओतलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि स्वयंपाकघरामध्ये तुमचं जे बेसिन आहे तिथे सुद्धा तुम्ही टाकलं तरी सुद्धा चालेल. हा उपाय केल्यामुळे मुलांची नकारात्मकता नक्की दूर होईल, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा सुद्धा नष्ट होईल. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अजून एक उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर हा उपाय सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. यासाठी तुम्हाला 7 लाल रंगाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 7 लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला आपले जे केस असतात, म्हणजे आई जेव्हा केस विंचरते तेव्हा जे केस पडतात किंवा जो हेअरफॉल असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे हेअर्स तुम्हाला थोडक्यात घ्यायचे आहेत तुमचे. आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. आणि तुमची जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर सांगितल्याप्रमाणे एकच वस्तू तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवून घ्यायची आहे. तुमची मुलं जर बाहेर असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला मुलांच्या फोटोवरनं सुद्धा तुम्ही उतरवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा कापड चाळण्याचं भांडं घ्यायचं आहे.
त्यामध्ये 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यानंतर या वस्तू तुम्हाला टाकायच्या. मिरची ही तिखट असते आणि मिरचीचा जर ठसका झाला नाही तर बघा आपल्या मुलांना कुठल्याही प्रकारचे दोष हे लागलेले नाहीत असं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. पण जर मिरचीचा ठसका हा जास्त प्रमाणात झाला असेल तर समजायचं आहे की आपल्या मुलांना काही ना काही दोष हे लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर गावात राहत असाल तर तुम्ही चुलीमध्ये सुद्धा टाकून जाळलं तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्ही सिटीत राहत असाल, फ्लॅटमध्ये राहत असाल तर अशा वेळेला तुम्हाला या वस्तू कापरासोबत जाळायच्या आहेत. अजून एक उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर हा सुद्धा उपाय तुम्ही उद्या आपल्या मुलांसाठी करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, मूठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या घराच्या उत्तर दिशेला टाकायचे आहेत. तर पहा, मुलांची जे काही यामुळे निगेटिव्हिटी आहे किंवा वाईट शक्ती असेल किंवा मुलांना कुठल्याही प्रकारचे दोष लागलेले असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि मुलांची अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात भरभरून प्रगती होत असते. तर असे तुम्हाला 3 उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. उद्या मुलांसाठी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. तुम्ही हे उपाय सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला उपाय करायचा नाहीये. तर हे एक प्रकारचे उतारे आहेत आणि हे उतारे आपण शक्यतो करून दुपारच्या वेळेमध्ये करत नाही. सूर्य अशा वेळेला वर चढत असतो सकाळच्या वेळेला, त्यामुळे तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते सकाळच्या वेळेला करायचे नाहीये. तर तुम्हाला शक्यतो करून तुम्ही संध्याकाळी हे उपाय केले तरी सुद्धा चालतील. संध्याकाळी तुम्ही 4-5 नंतर हे उपाय केले तर त्याचे प्रभाव जे आहे तर ते तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे तुम्ही हे उपाय आपल्या मुलांसाठी नक्कीच करून बघा. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.